आम्ही जी जखम त्यांना 2022 साली दिली होती त्याचं रक्त आताही त्यांचं भळभळत आहे आणि मग ते कुठंतरी उटी काढणं हा जो काही प्रकार असतो तो करायचा प्रयत्न करतात. ट्विट करणं आणि गपचूप बसणं याला कोणतं राजकारण म्हणतात? बोल ना, चॅनल समोर या, बोला, आणि तो जो काही पुरावा मागतो ते सादर करा. अहो, शिंदे गटाच्या आमदारांनाच काय, स्वतः शिंदे साहेबांना रोज त्यांच्याशिवाय बोलल्याशिवाय त्यांचं राजकारण चालत नाही. शिंदे साहेबांचं एक वजन तयार झालेलं आहे आणि कुठे तर त्याला डॅमेज करायचा हा प्रकार आहे.
कुठेतरी सातत्याने सेनेच्या आमदारांना टार्गेट केलं जातंय असं वाटतंय का?
सेनेच्या आमदाराला टार्गेट करण्याचं कारण एकच आहे की सेनेच्या आमदारामध्ये दम पण आहे. आम्ही जी जखम त्यांना 2022 साली दिली होती त्याचं रक्त आताही त्यांचं भळभळत आहे आणि मग ते कुठंतरी उटी काढणं हा जो काही प्रकार असतो तो करायचा प्रयत्न करतात. परंतु महेंद्र दळवीचा व्हिडिओ हा AIच्या मार्फत किंवा तो जी काही टेक्नॉलॉजी आहे त्याच्या मार्फत केलेला तो व्हिडिओ आहे. त्यांनी काही बोललं आहे का आणखी? ट्विट करणं आणि गपचूप बसणं याला कोणतं राजकारण म्हणतात? बोल ना, चॅनल समोर या, बोला, आणि तो जो काही पुरावा मागतो ते सादर करा. जर तुमचे सत्य असेल तर महेंद्र दळवीचा राजीनामा घेऊ आपण, नसेल तर मग तुमचा तर राजीनामा घ्यायचा प्रश्न नाही, कारण की तुमच्याकडे काय आहेच नाही ना आमदार ना विरोधी पक्षनेता.
पण कुठेतरी बघितलं तर की सातत्याने शिंदेचे आमदार जे ठाकरे गटाकडून टार्गेट केले जात आहेत, काय नेमकं एकंदरीत ती मानसिकता त्यांची?
अहो, शिंदे गटाच्या आमदारांनाच काय, स्वतः शिंदे साहेबांना रोज त्यांच्याशिवाय बोलल्याशिवाय त्यांचं राजकारण चालत नाही. शिंदे साहेबांचं एक वजन तयार झालेलं आहे आणि कुठे तर त्याला डॅमेज करायचा हा प्रकार आहे.
मात्र महेंद्र दळवींनी एक रायगडकडे थेट बोट केलेलं होतं, तर कुठेतरी युतीमधील घटक पक्षांमध्ये धुसफूस पाहायला मिळते का?
रायगडमध्ये निश्चित काही राजकीय आहेत, क्लेश आहेत, एकमेकांमध्ये भांडणं आहेत, हे नाकारता येत नाही, परंतु ते मिटवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा सुद्धा करायच्या करतायत. मला वाटतं काही दिवसात ते भांडण संपतील.
तटकरेंकडे थेट आरोप केला जातोय, त्यांच्याकडे बोट केलं जातंय.
आता ते लोकल राजकारण, त्याबद्दल मी जास्त सांगू शकणार नाही. ओके.